नमस्कार मित्रांनो, कालच्या तासिकेमध्ये आपण बढतीच्या संदर्भात असलेली जी तत्व पाहिली, या तत्वामध्ये आपण सेवा ज्येष्ठतेच्या तत्वात त्याचे गुण, त्याचे दोष या सगळ्या गोष्टीचा आपण त्या ठिकाणी उहापोह केलेला होता. परंतु आजच्या या तासिकेमध्ये दुसरं जे काही आहे तत्व, त्या तत्वाच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रशासनातील वरिष्ठ पदावर कर्मचारी वर्गाला बढती देताना या गुणवत्ता तत्वाचा अवलंब केला जातो आणि जो हुशार, पात्र, कार्यक्षम अशा प्रकारचा कर्मचारी आहे त्या प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी बढती दिली जाते. आणि हे तत्व सेवा ज्येष्ठतेच्या तत्वाच्या अगदी विरुद्ध असलेला अशा प्रकारचा तत्व आहे. आणि या तत्वानुसार बढती देण्यापूर्वी कर्मचाऱ्यांची गुणवत्ता ही तपासली जाते. यात जे विभाग प्रमुख असतात त्या विभाग प्रमुखाचे मत, परीक्षा आणि सेवा पुस्तिका याद्वारे कर्मचाऱ्याचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन या ठिकाणी केलं जातं. ह्या पद्धतीचा प्रमुख गुण म्हणजे प्रशिक्षित, लायक व सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या चांगल्या कामाचा मोबदला मिळतो. तर ह्या पद्धतीचा सर्वात मोठा दोष म्हणजे ज्याप्रमाणे सेवा ज्येष्ठता 100% सिद्ध करता येते त्याप्रमाणे गुणवत्ता सिद्ध केली जाऊ शकत नाही. अनेकदा विभाग प्रमुखाला इतर कोणत्या तरी मार्गाने खुश करून, आता इतर कोणत्या तरी मार्गाने म्हणजे हे मी यामध्ये सांगू शकत नाही, तुम्ही समजदार आहात, त्यांना खुश केलं जातं आणि त्या ठिकाणी त्याची बढती करून घेतली जाते. आता या पद्धतीचा विचार करत असताना गुणवत्तेच्या तत्वानुसार कर्मचाऱ्यांना बढती देताना त्यांची कार्यक्षमता, कर्तव्यदक्षता, त्यांची निर्णय घेण्याची क्षमता, त्यांच्यातला असलेला आत्मविश्वास, त्यांच्यातली असलेली समयसूचकता, विशेष म्हणजे त्यांचं चारित्र्य, त्यांची नेतृत्व करण्याची क्षमता इत्यादी बाबीचा विचार केला जातो. आणि ही पात्रता तपासणीसाठी खालील तीन मार्गाचा अवलंब या ठिकाणी केलेला आहे. यात पहिलं आहे परीक्षा पद्धत, दुसरं आहे विभाग प्रमुखाचं असलेलं मत आणि तिसरं आहे सेवा पुस्तिका आणि कार्यक्षमता याचं मापन हे केलं जातं. मग या गोष्टीचा विचार करत असताना परीक्षा पद्धतीचा जर या ठिकाणी विचार केला तर परीक्षा पद्धतीमध्ये प्रशासनातील कर्मचाऱ्याची गुणवत्ता तपासण्यासाठी विविध मार्गाच्या परीक्षेचा आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. यात प्रामुख्याने या परीक्षा या तीन प्रकारच्या आणि तीन प्रकारे आयोजित केल्या जातात. एक, खुली स्पर्धा परीक्षा, ओपन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणायचं त्याला. या स्पर्धा परीक्षेत प्रशासनातील कोणत्याही विभागातील कर्मचारी सहभागी होऊ शकतात. प्रत्येक कर्मचाऱ्याला आपली गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी ही मिळत असते आणि या परीक्षेमुळे बढतीचे क्षेत्र हे व्यापक बनत जाते. प्रशासनाबाहेरील उमेदवारालाही या ठिकाणी परीक्षेस बसता येत. आता दुसरं जे आहे ती मर्यादित स्पर्धा परीक्षा, लिमिटेड कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. मग ही काय आहे? ही मर्यादित स्पर्धा परीक्षेत प्रशासनात काही काळ सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांनाच परीक्षेला बसण्याची संधी या ठिकाणी दिली जाते. या परीक्षेत गुणवत्ता आणि अनुभव याची योग्य सांगड घातली जाते. मात्र निवडीचे क्षेत्र मात्र मर्यादित स्वरूपाचे असते. निवडीचे क्षेत्र हे मर्यादित स्वरूपाचे असते. त्यानंतर तिसरं जे आहे, तिसरं आहे उत्तीर्ण परीक्षा. ह्या उत्तीर्ण परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, या परीक्षेचं आयोजनच या प्रकारे केलं जातं की या परीक्षेत किमान गुण विद्यार्थ्यांना मिळावे लागतात. पात्रता: परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या कर्मचाऱ्याची एक सूची तयार केली जाते. प्रशासनातील वरिष्ठ जागा ज्याप्रमाणे रिक्त होतील त्या सूचीमधून कर्मचाऱ्यामधून भरल्या जात असलेल्या जागा त्या ठिकाणी भरल्या जातात आणि प्रशासनामधील मध्यम श्रेणीतील जागावर बढती देताना ही परीक्षा या ठिकाणी घेतली जाते. आता दुसरं जे आहे, तुम्हाला सांगितलं होतं मी की आपले जे काही विभाग प्रमुख असतात त्या विभाग प्रमुखाचं मत काय आहे आपल्याबद्दल हे त्या ठिकाणी सांगितलं जातं. हे याही पॉईंटचा या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे judgement of head of the departments. मग कर्मचाऱ्याची गुणवत्ता ठरविण्याचा दुसरा निकष म्हणजे विभाग प्रमुखाचे वैयक्तिक मत होय. आपल्या नियंत्रणाखाली कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या गुण दोषाची वस्तुनिष्ठ माहिती विभाग प्रमुखाला माहीत असते आणि त्याला ती त्या ठिकाणी द्यावी लागते. प्रत्येक कार्यालयातील विभाग प्रमुख आपल्या नियंत्रणाखालील कर्मचाऱ्यांचा वार्षिक गोपनीय अहवाल, ॲन्युअल कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट्स असं त्याला म्हणायचं, हा लिहित असतो. तो बढती देताना महत्त्वपूर्ण ठरत असतो. कर्मचाऱ्यांच्या कार्याचे मूल्यमापन त्याच्या जवळील पर्यवेक्षक अधिकारी हे करत असतात. त्यानंतर वरिष्ठ अधिकारी त्यावर सही करतात. कर्मचाऱ्याची निपक्षपाती वृत्ती, प्रामाणिकता, निर्णय क्षमता इत्यादी संदर्भात विभाग प्रमुखाने दिलेले मत कर्मचाऱ्याच्या बढतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरते.
आता दुसरी गोष्ट अशी आहे की सेवा पुस्तिका व कार्यक्षमता यांचं मूल्यमापन सुद्धा त्या ठिकाणी केलं जातं. मग हे मूल्यमापन कशा पद्धतीने केलं जातं की कर्मचाऱ्याच्या गुणवत्तेचा निकष लावणारा आणखीन एक मार्ग म्हणजे सेवा पुस्तिका वितरण होय. आणि सेवा पुस्तिका म्हणजे कर्मचाऱ्याच्या गुण अवगुणाचा आरसा असतो. कर्मचाऱ्यांच्या रुजू दिनांकापासून त्याने केलेल्या विविध कार्याची प्रगतीची त्याचबरोबर शिस्तभंगांची नोंद सेवा पुस्तिकेत केली जाते. आणि सेवा पुस्तिकेतील नोंदीवरून कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेचे मूल्यमापन या ठिकाणी करता येते. मग यामध्ये काय करावं लागेल, हे कसं ठरवायचं? नंबर 1, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमते मोजमापन करण्यासाठी त्यांच्या व्यक्तिमत्वातील 10 गुण आणि त्या 10 गुणाचं मोजमापन या ठिकाणी करणं हे गरजेचं आहे. आता हे 10 गुण कोणकोणते असतील? सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या व्यक्तीला त्या विभागासंबंधीचं असलेलं नॉलेज. 2 कार्यालयीन वर्तन, 3 चारित्र्य, 4 जबाबदारी पेलण्याची क्षमता, 5 उत्साह, 6 निर्णय क्षमता, 7 विवेकशीलता, 8 अचूकता, 9 पर्यवेक्षण क्षमता आणि 10 बोलण्याची शैली आणि त्याचं व्यवहार कौशल्य. हे सर्व बघितल्याच्या नंतर त्या सर्व गोष्टीचा विचार करून त्या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी बढती देत असताना या एकूण 5 श्रेणीमध्ये त्याचं मार्काचं डिस्ट्रीब्युशन हे केलं जातं. त्यामध्ये उत्कृष्ट त्याला एक्सलंट म्हणायचं, फार चांगला व्हेरी गुड म्हणायचं, त्याला 4 मार्क आहेत, एक्सलंटला 5 मार्क आहेत, चांगला गुड 3 मार्क आहेत, समाधानकारक 1 मार्क आहे, हलका आहे, अयोग्य आहे, पुअर आहे 1 मार्क आहे. आणि बढती देण्यासाठी कर्मचाऱ्यांचे मूल्यमापन करणारा अधिकारी संबंधित कर्मचारी किंवा संबंधित कनिष्ठ कर्मचाऱ्यापेक्षा 2 श्रेणीने तरी तो वरिष्ठ असणं गरजेचं असतं. मित्रांनो, हे झालं बढतीच्या संदर्भात असलेलं गुणवत्तेच्या आधारे.
हे तत्व. परंतु या तत्वाचा जर विचार केला गेला तर या तत्वामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक तत्वाची म्हणजे गुणवत्ता या तत्वाचे काय फायदे आहेत, कशामुळे हे तत्व निर्माण करण्यात आलं, याचं सुद्धा या ठिकाणी विचार विमर्श करणं हे गरजेचं आहे किंवा वाटतं. आता या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना त्यांनी सांगितलेलं आहे, पहिला आहे उत्कृष्ट व कार्यक्षम कर्मचाऱ्याला न्याय, हा त्यातला असलेला पहिला गुण. गुणवत्तेच्या तत्वाचा प्रमुख फायदा म्हणजे प्रामाणिक, कार्यक्षम आणि चाणक्य व उत्कृष्ट अशाच कर्मचाऱ्याला या ठिकाणी बढती दिली जाते. भविष्यात आपण केलेल्या कामाचे चीज होईल, आपणास बढती मिळेल या आशेने कर्मचारी अधिकाधिक चांगले काम करू लागतात. जी व्यक्ती वरिष्ठ पदासाठी लायक आहे त्याच व्यक्तीला या तत्वानुसार बढती दिली जाते आणि त्यामुळे प्रशासनात न्याय वातावरणही निर्माण होते. तसेच उत्कृष्ट व कार्यक्षम कर्मचाऱ्यास त्या ठिकाणी न्याय मिळत असतो. दुसरं काय आहे, या दुसऱ्या तत्वाचा जर विचार केला गेला तर या ठिकाणी कर्तृत्ववान कर्मचारी हा या ठिकाणी टिकून राहत असतो. आता कुशाग्र बुद्धिमत्ता असलेले तरुण तरुणी भविष्यात आपणास बढतीच्या संधी मिळत असल्याने या आशेने संघटनेत टिकून राहतात. समर्पित भावनेने अधिकाधिक काम करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या मनात प्रशासनाविषयी आपुलकीची व आत्मीयतेची भावना ही निर्माण होते. वरिष्ठांनी सोपवलेली जबाबदारी निष्ठेने, तळमळीने व प्रामाणिकपणे करण्याची सवय त्या कर्मचाऱ्यांना लागते. दुसरं आहे, कर्मचाऱ्यांना प्रगतीची संधी मिळत असते. आता गुणवत्तेच्या आधारावर बढती देण्याच्या तत्वामुळे नव्याने सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांना प्रगती करण्यास भरपूर वाव मिळत असतो. तर या उलट सेवा ज्येष्ठतेच्या तत्वामुळे कितीही कार्यक्षमता सिद्ध केली तरी त्या ठिकाणी केवळ अनुभव कमी असल्यामुळे कार्यक्षम कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी हे डावललं जातं आणि नवीन कर्मचाऱ्यांना गुणवत्तेनुसार बढती मिळणार असल्यामुळे अधिकाधिक कार्य करण्यास प्रेरणा मिळते. त्यातून त्यांची कार्यक्षमता वाढते, कार्यक्षमता कळत असते आणि व्यक्तिगत विकासाला भरपूर वाव हा मिळत असतो.
मित्रांनो, त्याच्यानंतरचा एक गुण आहे की हा गुण म्हणजे संपूर्ण प्रशासन यंत्रणा कार्यक्षम बनत असते. संपूर्ण प्रशासन यंत्रणा ही कार्यक्षम बनत असते. आता गुणवत्तेच्या तत्वानुसार योग्यता, कौशल्य, ज्ञान आणि कर्तृत्वाला प्राधान्य या ठिकाणी मिळतं. चांगल्या लोकांची कदर त्या ठिकाणी केली जाते. त्यामुळे प्रशासनातील प्रत्येक कर्मचारी आपले कर्तृत्व दर्शविण्यासाठी अधिकाधिक काम करू लागतात. साहजिकच यामुळे संपूर्ण प्रशासन यंत्रणा कार्यक्षम व गतिशील ही बनत असते. म्हणून हा एक फायदा या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. त्याच्यानंतर शेवटचा जे काही फायदा आहे, हा फायदा प्रशासनात सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शिस्त निर्माण होत असते आणि प्रशासनामध्ये शिस्त म्हणजे डिसिप्लिनला अतिशय महत्त्व हे दिलं गेलेलं आहे. प्रत्येक विचारवंतांनी आपल्या विचारामध्ये, त्यांच्या सिद्धांतामध्ये हे तत्व कुठं ना कुठं तरी हे वापरलेलं आहे. आता हे तत्वाचा जर विचार केला गेला, ह्या फायद्याचा जर विचार केला गेला तर बढती देताना गुणवत्तेच्या तत्वाचा स्वीकार केल्यामुळे प्रशासनात शिस्तीला अनुकूल वातावरण तयार होते. बढती प्रक्रियेत विभाग प्रमुखाचे मत व कार्यक्षमतेचे मोजमापन तसेच सेवा पुस्तिकेमधील नोंदणी तपासल्या जातात. त्यामुळे प्रत्येक कर्मचारी आपले वर्तन अधिकाधिक चांगले राहील याची काळजी ते घेत असतात. जर आपण बेकायदेशीर वर्तन केले अथवा शिस्तभंग केली तर सेवा पुस्तिकेत व गोपनीय अहवालात त्याची नोंद केली जाते. त्यामुळे भविष्यात बढतीची संधी मिळणार नाही ही भीती कर्मचाऱ्याच्या मनात ही असते. म्हणून थोडक्यात असं म्हणता येईल की गुणवत्तेनुसार बढती दिल्यामुळे प्रत्येकजण या ठिकाणी काय करत असतं, शिस्तीचं पालन हे करत असतं. आता हे आपण काय बघितलं, त्याचे असलेले सर्व फायदे. आता गुणवत्ता तत्वाचे काही तोटे आहेत, काही दोष आहेत. त्या दोषाचा जर विचार केला गेला तर पहिला दोष आपल्याला या ठिकाणी सांगता येईल, अनुभवी व ज्येष्ठ कर्मचाऱ्यावर या ठिकाणी अन्याय होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रशासनात अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या ज्येष्ठ कर्मचारी या तत्वामुळे बढतीपासून वंचित राहतात.
अधिकारी वर्गाला खुश करणाऱ्या, त्यांच्या पुढे पुढे करणाऱ्यांनाच त्या ठिकाणी बढती मिळत असते आणि असा गैरसमज त्या ठिकाणी निर्माण होतो. सेवेने ज्येष्ठ असलेल्या कर्मचाऱ्यांना आपल्यापेक्षा वयाने व सेवेने कमी असलेल्या पण बढतीमुळे वरिष्ठ पदावर गेलेल्या व्यक्तीच्या हाताखाली त्यांना काम करणं हे गरजेचं असतं आणि हे त्यांना अपमानास्पद वाटत असतं. आणि या तत्वामुळे ज्येष्ठ व अनुभवी लोकांवर त्या ठिकाणी काय होतं, अन्याय होत असलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. दुसरं आहे पक्षपात होण्याची दाट शक्यता आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी पक्षपातपणा होण्याची खूप मोठी दाट शक्यता आहे. मग गुणवत्तेच्या तत्वानुसार बढती देताना राजकीय हस्तक्षेप होण्यास हा या ठिकाणी वाव मिळत असतो. अनेकदा भ्रष्टाचार, वशिलेबाजीच्या आधारावर विभाग प्रमुखाचे मत बदलले जाते. त्यांच्यावर दबाव टाकून अपात्र व्यक्तीला बढती दिली जाते. अनैतिक मार्गाचा अवलंबही केला जातो. याउलट ज्येष्ठतेच्या तत्वामध्ये हस्तक्षेपाला अजिबात सुद्धा वाव नसतो. मित्रांनो, या सर्व गोष्टीचा विचार करत असताना यामध्ये आणखीन एक तोटा किंवा दोष हे कशा पद्धतीचं आहे हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की कर्मचाऱ्याचे असलेले जे काही परस्पर संबंध असतात हे बिघडत जात असतात, हे नेहमी बिघडत असतात. आता गुणवत्तेनुसार बढती देताना प्रशासनात स्पर्धेचे वातावरण निर्माण होते. वरिष्ठ पदाची संख्या अतिशय मर्यादित असते. याउलट बढतीची महत्वाकांक्षा बाळगणारे कर्मचारी संख्येने अधिक असतात. ज्यांना बढती मिळालेली नाही ते निराश होतात आणि परस्पर द्वेषाची भावना निर्माण होते. निराश झालेला वर्ग बढती मिळालेल्या कर्मचाऱ्याला सहकार्य करीत नाही, याचे परस्पर संबंध हे बिघडत जात असतात. आता शेवटचं जे काही दोष आहे, हे शेवटचं दोष या पद्धतीचं आहे की अधिकाधिकाऱ्याची मर्जी संपादन करण्यावर या ठिकाणी अधिक भर दिला जातो. आता गुणवत्तेच्या तत्वानुसार बढती देण्याच्या प्रक्रियेत वरिष्ठ अधिकारी वर्गाच्या मताला अनन्यसाधारण असे महत्त्व असते आणि त्यामुळे बहुतांश कर्मचारी वर्ग आपली कार्यक्षमता वाढविण्यापेक्षा अधिकारी वर्गाला खुश करण्याकडे लक्ष देतात.
अनेकदा अनैतिक किंवा भ्रष्ट मार्गाचा अवलंबही करून ते बढती मिळविण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे बढती प्रक्रियेत अनैतिक प्रकरणेही घडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, निष्कर्षरूपी जर या ठिकाणी या गोष्टीचा जर विचार करायचा असेल तर वरील दोन्ही पद्धतीचा सखोल विचार केल्यास या ठिकाणी असं दिसून येतं की केवळ ज्येष्ठतेच्या आधारावर बढती देणे किंवा केवळ गुणवत्तेच्या आधारावर बढती देणे योग्य ठरत नाही. बढती देत असताना सेवा ज्येष्ठता आणि गुणवत्ता या दोन्ही तत्वांची सांगड या ठिकाणी घालणं हे आवश्यक असतं, कारण यामध्ये कुठंतरी मध्य साधावं लागतं, कुठेतरी तडजोड करावी लागते. म्हणून हे दोन्ही तत्वाचा एकत्रित विचार करून सेवा ज्येष्ठतेबरोबर गुणवत्तेचा विचार करून, म्हणजे seniority cum merit, seniority cum merit बढती देणं केव्हाही योग्य ठरते. बढती प्रक्रिया अतिशय सावधपणाने पार पाडावी. दूरगामी परिणाम यामुळे हा नेहमी पडणारच आहे आणि पडत आलेला आहे. म्हणून बढती देण्यापूर्वी कर्मचाऱ्याचे मूल्यमापन अतिशय काळजीपूर्वक करणं हे गरजेचं असतं. त्यासाठी प्रत्येक संघटनेने बढती संदर्भात आपले धोरण, बढतीची आधारभूत तत्वे अगोदरच जाहीर करावे. त्यामुळे बढती देताना कर्मचाऱ्याच्या मनात गैरसमज निर्माण होणार नाही याची सुद्धा या ठिकाणी काळजी करणं किंवा याची सुद्धा जबाबदारी स्वीकारणं हे वरिष्ठ अधिकाऱ्याची ही बाब आहे. मित्रांनो, काही विद्यार्थी, जे विद्यार्थी आत्ता आता जोडलेले आहेत त्याच्या अगोदरपासूनच मी टीचिंग चालू केलेलं आहे. आता मी हे जे आता मी काही रेकॉर्डिंग केलेलं आहे ते रेकॉर्डिंग मी आपल्या यूट्यूबवर टाकणार आहे. कृपया हे तुम्ही ध्यानपूर्वक ऐका, कारण का हा प्रश्न हमखास या ठिकाणी येतो म्हणजे येतो. 10 मार्काला तर हा प्रश्न हमखास ठेवलेला आहे. त्यामुळे मी अपलोड केल्याच्या नंतर हे तुम्ही काय करा, हे ऐका आणि आज तुमची मी या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.